हे बघा. आणि सर्वात महत्वाचं, तुमचा जो प्रश्न आहे, याच्यामध्ये आम्ही बोलण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या आमदार पश्चिमच्या मान्य सीमाताई हिरे यांनीच, तुम्हीच छापलंय, तुम्हीच पे सगळ्या न्यूजवाल्यांनी दाखवलं, पेपरवाल्यांनी छापलंय. त्यांचा किती तीव्र मोठा सगळ्या पदाधिकारी, नगरसेवक जर आमदार विरोध करतायत, त्याच बोलतायत, तर तुम्ही बघा ना, आम्ही काय, आम्हाला बोलायची गरजच राहिली नाही. भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते, आमदार, पदाधिकारी विरोध करतायत, तेव्हा त्या विषयावर बोलण्याचा विषय नाही आणि आज पत्रकार लिहित आहेत. हे तुम्ही बघा, हे दाखवा जरा, हे बघा, हे पत्रकारांचं, आमचं काहीच म्हणणं नाही, बोलायची गरजच राहिली नाही. हे बघा, हे सगळं दाखवा, वॉशिंग मशीन बिशीन सगळं. हम्म हे बघा, दाऊदचे साथीदार. काय बोलायचं आम्ही? आम्ही बोलण्यापेक्षा तुम्हीच लिहित आहेत, त्यांचेच आमदार बोलतायत, त्यांचे नगरसेवक बोलतायत, पदाधिकारी बोलतायत, काय बोलायचं? असं जर असेल, भ्रष्टाचार मुक्त, भयमुक्त देश करायचा, जनता भयभीत आहे ना हो. सत्ता यावर कमवा तुम्ही सत्तेवर, प्रत्येकाला सत्तेची अपेक्षा असते, पण अशा पद्धतीने सत्तेवर येणं आणि जनतेला भयभीत करणं, जनता आज खूप घाबरलेली आहे कायदा सुव्यवस्थेमुळे. म्हणून आमची इच्छा आहे की अवैध धंदे बंद घ्यावे. लहान लहान मुलं आज मोठे गुन्हे घडवतात, ते नशेमुळे करतायत, ते हे बंद व्हावे. आणि येतो कुठून हे अंमली पदार्थ, कुठून येतात, हे खरे बंद झाले पाहिजे, याच्यावर शोध घेतला पाहिजे. आमचा कोणावर आरोप नाहीये, पण कुणीतरी बोललंच पाहिजे ना, कुणीच बोलायला तयार नाही ना. हे आम्ही म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सगळे पदाधिकारी, आम्ही कार्यकर्ते आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.